Hi, hello, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. होपफुली तुम्ही सगळे मजेत असाल. सो माझ्या बॅग बघून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही कुठेतरी चाललो आहोत. सो आम्ही चाललो आहोत खूप मोठ्या ट्रिपवर. अराउंड 8 ते 10 दिवसांची आमची ही ट्रिप आहे आणि खूप लांब चाललो आहोत. आमच्या घरापासून अराउंड 4000 किलोमीटर डिस्टन्सवरती आम्ही चाललो आहोत, ऑलमोस्ट 5 ते 6 स्टेट सोडून पुढे. सो चला मग तुम्ही पण आमच्यासोबत कनेक्ट राहा आणि आमच्यासोबतच या ट्रिपचा आनंद घ्या. सो आम्ही Airport वर पोहोचलो आहोत आणि बऱ्यापैकी खूपच गर्दी आहे, कारण इकडे अमेरिकेत सध्या हॉलिडेज चालू आहे. सो चला आता आम्ही चेकिंग प्रोसेस चालू करतो. बॅग अगोदर पहिल्यांदा पुढे पाठवतो, कारण बघू शकता की बॅगचं आमच्याकडे खूप जास्त वजन आहे. दोघांच्या 2 बॅग झालेल्या आहेत. सो चला आता आपण Airport मध्ये आतमध्ये जाऊया आणि इकडचं Airport कसं आहे पण मी तुम्हाला दाखवते. सो आमचं बॅग ड्रॉप करून झालेलं आहे आणि आता तुम्ही पाठीमागे बघू शकता की सिक्युरिटी चेकिंग आहे. सो आता आम्ही सिक्युरिटी चेकिंगला जात आहोत. सो चला. सो सध्या आम्ही रालेच्या Airport वरती आहे आणि रालेचं Airport कसं आहे तुम्ही बघू शकता. सो आता आम्ही आमची Flights अजून 1 तास वेळ आहे. सो आता थोडा वेळ आम्ही तिकडे टाइमपास करू आणि मग करेक्ट 12 वाजता आमची फ्लाईट आहे आणि मग आम्ही आमच्या डेस्टिनेशनकडे जाऊ. सो कुठे जाणार आहोत हे तुम्हाला तिथे पोहोचल्यानंतर समजेल. तर खूप छान प्लेसवरती आम्ही चाललो आहोत. खूप फन होणार आहे तिकडे, खूप छान छान गोष्टी बघायला भेटणार आहे. सो आम्ही आता इथे बसलो आहोत आणि Flights चा वेट करत आहोत. अजून खूप वेळ आहे आणि जवळपास मला वाटतं 1 तास बाकी आहे फ्लाईटला. सो मग आता आम्ही इथे बसलो, असंच टाईम एन्जॉय करतोय, टाइमपास करतोय इकडे तिकडे. आमची जी आता जी फ्लाईट आहे ती अराउंड 6 तासांची आहे, म्हणजे 6 तासांनी आम्ही आमच्या डेस्टिनेशनवरती पोहोचू. पण अमेरिकेमध्ये ना टाईम झोन खूप जास्त आहे, म्हणजे खूप वेगवेगळे आहेत. जे आत्ता जिथं आम्ही जाणार आहोत तिथला टाईम वेगळा आहे आणि इथला टाईम वेगळा आहे. सो आत्ता जर इथे 11:30 वाजलेले आहेत तर तिकडे सकाळचे 8:30 वाजलेले आहे, म्हणजे 3 तास ते टायमिंग मागं आहे. म्हणजे आम्ही जेव्हा तिकडे पोहोचणार तेव्हा तिथलं टायमिंग असणार आहे संध्याकाळचे 5:30. त्यावेळी इथे आमच्या सिटीमध्ये नॉर्थ कॅरोलिनामध्ये रात्रीचे 8:30 वाजले असतील. म्हणजे बघा ना, आपल्या इंडियामध्ये तर पूर्ण सगळीकडे टायमिंग सेम असतं, बट अमेरिका ही खूप मोठी आहे. म्हणजे अमेरिकेचं क्षेत्रफळ जे आहे ते खूप मोठं आहे आणि जिओग्राफिकली इथं त्याच्यामुळे खूप टाईम झोन चेंज होतात, बरेचसे टाईम झोन असतात. तर कॅलिफोर्निया साईडला गेलं तर अजून वेगळं भेटेल. आणि आता ईस्ट कोस्ट, वेस्ट कोस्ट असे खूप सारे रिजन्स आहेत. सो प्रत्येक रिजन्समध्ये वेगवेगळं टायमिंग बघायला भेटतं. सो फ्लाईटचा वेट करून करून आम्हाला तर भूक लागली आहे. सो आता मी खाण्यासाठी घेतोय. तर अमेरिकेमध्ये ना मोस्टली बऱ्याच ठिकाणी ना आपण सेल्फ ऑर्डर देऊ शकतो. सो अशा मशीन्स लावलेल्या असतात, तिथे आपण सेल्फ ऑर्डर देऊया. चला. सो आम्ही ऑर्डर दिली आहे आणि अमेरिकेमध्ये ना मोस्टली सगळीकडे कुठल्याही तुम्ही स्टोअरमध्ये जा तिकडे सगळे चिकन आणि नॉनव्हेजच फूड भेटतं, व्हेजिटेरियन ऑप्शन भेटतच नाही. सो इथे पण व्हेजिटेरियन ऑप्शन नव्हता, पण नॉर्मली फ्राईज वगैरे असं आपण व्हेजिटेरियन ऑप्शन घेऊ शकतो आणि बीन्स वगैरे भेटतात. सो इथं अवेलेबल होता, बाकीच्या कोणत्या स्टोअरमध्ये व्हेजिटेरियन ऑप्शन नाही आहे. आणि खाण्यासाठी म्हणजे असं आपल्याला असं थोडंसं काहीतरी खाल्ल्यासारखं वाटलं पण पाहिजे, असं पण काही नाही आहे. त्याच्यामुळे मग आता आम्ही इथून घेतलेलं आहे. आता टेस्ट वगैरे बघू कशी. मी तर चिकन सँडविच घेतलेलं आहे. सो आल्यानंतरच समजेल चिकनची कशी टेस्ट आहे, आपल्यासारखी आहे की वेगळी आहे.
So finally आम्ही आमच्या फायनल डेस्टिनेशनवर पोहोचलेलो आहोत आणि आम्ही कुठे आलो आहोत? आम्ही आलो आहोत Las Vegasमध्ये. सो Las Vegas हे अमेरिकेतलं खूप फेमस टुरिस्ट प्लेस आहे आणि खूप छान, खूप सुंदर आहे. खूप लक्झरी लाईफ इकडे बघायला भेटते. खूप सारे टुरिस्ट अट्रॅक्शन्स आहेत आणि खूप साऱ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत. खूप सुंदर सुंदर हॉटेल्स आहेत आणि खूप सारे कसिनोज. म्हणजे Las Vegasमध्ये आलं तर मोस्टली कसिनो वगैरे हे सगळं खूप जास्त बघायला भेटतं. आणि Airport वरती तुम्हाला माझ्या बॅकग्राऊंडला पण दिसत असेल की कसिनोचा सेटअप केलेला आहे. सो मी तुम्हाला थोड्या थोड्या गोष्टी दाखवेन की Las Vegas Airport पण कसं आहे. पण इथून पुढचे 8 दिवस आम्ही इथंच राहणार आहोत आणि डिफरंट डिफरंट हॉटेल्स पण ट्राय करणार आहोत. सो Las Vegasमध्ये आता आम्ही पुढचे 8 दिवस इकडेच राहणार आहोत आणि Las Vegasमधले डिफरंट डिफरंट हॉटेल्स ट्राय करणार आहोत. Las Vegasमधले हॉटेल सगळे एकदम लक्झरी हॉटेल्स आहेत आणि सगळ्यात best of the best hotel me select केलेले आहेत, जे माझे खूप ड्रीम हॉटेल होते की मला Las Vegasमध्ये गेल्यानंतर याच हॉटेलमध्ये राहायचं आहे. सो मी असे सगळे छान छान हॉटेल्स बुक केलेले आहेत. तर तुम्हाला मी सगळे बाहेरून आतून कसे आहेत ते सगळं शेअर करेन आणि पुढचे 8 दिवस मस्त तुम्ही बघत राहा आमचे व्हिडिओज आणि Las Vegasमधल्या सगळ्या टुरिस्ट अट्रॅक्शनच्या गोष्टी आणि आमच्या ट्रिपचा आनंद तुम्ही आमच्यासोबत पण घ्या. आणि
Finally
सो आता आम्ही आमच्या बॅग पण घेतलेले आहे आणि इथे टायमिंग विचाराल तर 7:19 झालेले आहे. ॲक्च्युली आमची फ्लाईट इथे 5:30ला पोहोचणार होती, बट लेट झाली आणि त्याच्यामुळे आमचं पुढचं प्लॅनिंग जे होतं ते आता आम्हाला कॅन्सल करावं लागलं, कारण आम्ही थोडं बाहेर जाणार होतो फिरायला आल्यानंतर फ्रेश होऊन. पण आत्ता जर 7:30 झाले, आम्हाला हॉटेलवरती जाऊपर्यंत 8, 8:30 होतील, कारण आंघोळ फ्रेश होऊन बाहेर जायला तर खूप वेळ होईल. त्याच्यामुळे आजचा दिवस आम्ही फुल डे आरामच करायचा डिसाईड केलेला आहे. फक्त इकडे एखादा चांगल्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही डिनर करू. आणि टाईम डिफरन्स बघा, आता इथे 7:30 वाजलेले आहेत, पण आम्ही जिथून आलो आहोत नॉर्थ कॅरोलिना, तिथे आता 10:30 वाजलेले आहेत. म्हणजे अमेरिकेतल्या अमेरिकेत एवढं टाईम झोन बघायला भेटतात. सो हे जे स्टेट आहे आमच्या स्टेटपासून खूप लांब आहे, अराउंड 5 ते 6 स्टेट पार करून आम्ही इथे आलेलो आहोत. आणि म्हणजे हे डिस्टन्स ना अराउंड 4000 किलोमीटरचं आहे. म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता की इंडियाचं जर बघायला गेलं तर अराउंड लडाख तुम्हाला वाटतं कन्याकुमारीपर्यंत जेवढा आपल्या अख्ख्या भारताचा जो डिस्टन्स आहे तेवढा 4000 किलोमीटरचा डिस्टन्स आम्ही हा पार केलेला आहे. आणि इतका कंटाळा आला ह्या प्रवासामध्ये, म्हणजे असं वाटलंच नाही की आम्ही विदिन कंट्री ट्रॅव्हल करतो, असं वाटत की कुठेतरी मी आउट ऑफ कंट्री ट्रॅव्हलिंगला आलो आहे. असं खूप खूप वैताग आला होता फ्लाईटमध्ये बसून बसून. आणि 7 ते जवळजवळ 7, 7.5 तास लागले आम्हाला इथे पोहोचायला. सो आता इथे पोहोचलो आहोत. सो इकडच्या सगळ्या गोष्टी आता आपण आठवड्याभर बघणार आहोत. खूप छान छान इकडे गोष्टी बघण्यासारख्या आहेत आणि मग सगळं आपण मस्त ह्या आठवड्यामध्ये एन्जॉय करणार आहोत. सो आम्ही आता आमच्या हॉटेलवरती आलो आहोत आणि तुम्हाला मी आमची रूम दाखवते कशी आहे.
So just आम्ही आता फ्रेश होऊन बाहेर आलो आहोत आणि आजचं आमचं हे हॉटेल आहे. आज आम्ही इथे राहणार आहोत आणि हे हॉटेल मी फक्त एक दिवसासाठीच बुक केलं आहे, कारण मला लास वेगासमधले सगळे हॉटेल्स म्हणजे जेवढे पॉसिबल आहेत, सगळे नाही, म्हणजे जे मला हवे आहेत, जे मला खूप दिवसापासून त्या हॉटेलमध्ये जाण्याची इच्छा होती ते मी बुक केलेले आहेत. आम्ही ऑलमोस्ट 4 ते 5 हॉटेल्स ट्राय करणार आहोत आणि सगळ्या हॉटेलमध्ये बघणार आहोत, एक्सपिरियन्स घेणार आहोत. आणि समोरच तुम्हाला बघू शकता की स्पियर पण खूप जवळ आहे, तो तिथे स्पियर आहे. आणि हे जे समोर दिसत आहेत ना मोठे मोठे हॉटेल, व्हेनेटियन, Bellagio, इथे पण आम्ही राहायला जाणार आहोत. सो ते हॉटेल्स तुम्हाला आतून पण बघायला भेटतील. पण आता आम्हाला सध्या खूप भूक लागलेली आहे, कारण दिवसभर प्रवास झालाय. सो आम्ही आता जेवणासाठी, डिनरसाठी जाणार आहोत आणि ते एक इंडियन रेस्टॉरंट आहे. सो म्हटलं मग चला इंडियन रेस्टॉरंटमध्ये जाऊया आणि चला इंडियन फूड खाऊया. सो चला बघूया की लास वेगासमधलं इंडियन रेस्टॉरंट कसं आहे. सो आमचं आता डिनर आलेलं आहे आणि मस्त आम्ही आज इंडियन डिनर करणार आहोत. सो आता आम्ही आमचा डिनर एन्जॉय करतो आणि उद्या तुमच्यासोबत परत भेटतो नवीन नवीन गोष्टी दाखवण्यासाठी. सो चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि तुम्ही जर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching video. Bye.